शेगाव येथे जाणाऱ्या संत_गजानन_महाराज पालखीचे खोलापूर पोलिसांच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. येथील पोलीस निरीक्षक ईश्वर वर्गे यांच्या हस्ते पालखीचे पूजन अर्चना करून महाआरती करण्यात आली. शेगावकरिता जाणाऱ्या श्री संत_गजानन_महाराज पालखीचे खोलापूर येथे आगमन होताच खोलापूर पोलीस स्टेशनच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. जय गजानन श्री गजानन भजन कीर्तनाच्या सुरात भक्तिमय वातावरण खोलापूर गावात निर्माण झाले होते. येथे श्री संत_गजानन_महाराज पालखीचे पूजन महाआरती ठाणेदार ईश्वर वर्गे यांच्या हस्ते करण्यात आली.
लीला अपरंपार, जय जय सद्गुरु श्री गजानन.
यासोबतच पोलीस स्टेशन कर्मचारी वतीने पालखीमध्ये सहभागी असलेल्या भाविक भक्तांकरिता चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी परिसरातील भाविक भक्त व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.